दरम्यान यावर प्रतिक्रिया देण्यासाठी अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते Umesh Patil हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पाटील सर, शरद पवार गटाचा एक मुंबईमधला मोठा नेता शिरोडकर याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालाय, तुमची काय प्रतिक्रिया?
कसं असतं, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये अशा पद्धतीच्या अपप्रवृत्ती ज्या आहेत त्या घुसलेल्या असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पवार साहेबांच्या गटामध्ये विजय शिरोडकर आहे, तशीच माणसं शिवसेनेत असतात, तशीच माणसं भाजपमध्ये पण येतात, तशीच काही आमच्याकडेही घुसतात. कुठलाच राजकीय पक्ष गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना प्रोत्साहन द्यायचं काम करत नसतो, परंतु दुर्दैवानं हे घडतं. आपण सगळ्यांनी नागरिकांनी जागरूक राहिलं आणि अशा प्रवृत्तींना जर आपण महत्त्वच दिलं नाही आणि आपण मिडीयाने सुद्धा अशा लोकांना फुटेज नाही दिलं तर निश्चितपणे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचं आकर्षण कमी होऊन जाईल. आणि आम्ही कुठल्याच गुन्हेगाराचं समर्थन करत नाही, कुठलाच राजकीय पक्ष करतही नसतो. आम्हाला
पण पाटील सर, सॉर्टिंग केलं जात नाही का जेव्हा लोकांना पक्षामध्ये घेतलं जातं? तुम्ही म्हणतायत की सर्वच पक्षांमध्ये अशा पद्धतीचे लोक असू शकतात, मग जेव्हा एखाद्या व्यक्तीला एखादा मोठं पद दिलं जातं त्यावेळेला त्याचं बॅकग्राऊंड चेक किंवा सॉर्टिंग केलं जात नाही का?
नाही, याच्यामध्ये एक लक्षात घ्या, राजकीय पक्षामध्ये प्रत्येक वेळेला अशी व्यवस्था नसते की त्या ठिकाणी एखाद्याची पूर्ण पार्श्वभूमी तपासून बघणं. बऱ्याच वेळेला काही गुन्हे जे आहेत ते पूर्वाश्रमीमध्ये वेगवेगळ्या कारणाने राजकीय हेतूने सुद्धा दाखल झालेले असतात. काही वेळेला पूर्वीच्या काळी काही ती गुन्हेगारी पार्श्वभूमी असली तरी नंतरच्या काळामध्ये त्यातून बाहेर येऊन त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम चालू केलेलं असतं आणि पूर्वीची पार्श्वभूमी जी असते ती पुसून नवीन नव्यानं सुरुवात करणारी काही मंडळी असतात. त्यामुळं त्याचं उलट आपण स्वागत केलं पाहिजे, कारण अशा गुन्हेगारी प्रवृत्तीतून बाजूला निघून चांगल्या मार्गाने जाण्याचा, जर समाजसेवेच्या मार्गाने जाण्याचा जर कोण मार्ग स्वीकारत असेल तर तो आपण स्वागतार्ह समजला पाहिजे. परंतु गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारी माणसं राजकारणात येऊन त्याच्या गुन्हेगारीच्या जोरावर, दहशतीच्या जोरावर जर लोकांना दमदाटी करत असतील किंवा त्याचा काही वेगळा लाभ उठवत असतील राजकीय पक्षाचा आधार घेऊन, नेत्यांचा आधार घेऊन, हे मात्र चुकीचं आहे आणि त्याला आम्ही अजिबात खतपाणी घालणार नाही. आपल्यासारख्या मीडियामधून ज्यावेळेला अशा गोष्टी निदर्शनास येतात किंवा आम्हाला कुणी इतरही कोणी निदर्शनास आणून देतं त्यावेळेला आम्ही अशा लोकांना निश्चितपणे बाजूला करण्याचं काम करत असतो. गुन्हेगारीचं समर्थन अजिबात केलं जाणार नाही.
निश्चितच पाटील सर, तुमचा मुद्दा लक्षात आला आहे. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.